मुंडे साहेब म्हटलं की डोळ्यात पाणी येतात आमच्या आजी आणि खतर गहिरून येते या सर्व गोष्टीला आणि एक वडील म्हणून ज्या पद्धतीनं प्रेम आमच्यावरती केलं ते आयुष्यभर कधीही न विसरण्यासारखं एवढी मोठी शिजुरी त्यांनी आम्हाला दिलेली माझ्या आयुष्या राजकीय आयुष्यामध्ये सर्वात जास्त आजार जर मला कोणाचा वाटायचा तर तो, तो मुंडे साहेबांच्या वाटायचा दुर्दैवाने ते नाही आपल्यामध्ये परंतु बहीण म्हणून निश्चितपणे बहिणीचा आजार मला आहे आज बहिणीला भेट दिली नाही ना, बहीण काय बहिणी ते असतं का काही बहिण प्रेमाचं आहे सर्व नातं मुंडे साहेबांची पुण्य एवढी आहे की प्रत्येक व्यक्तीला मी त्यांची धाकटी बहीण आहे असं वाटतं ज्यांनी मुंडेसाहेबांवर काम केलं अर्जुन भाऊ तर इतके लहान वयात होत आमदार झाले आणि मंत्री झाले युती शासनाच्या काळामध्ये आणि मुंडेसाहेब मानसपुत्र म्हणायचे त्यांना त्यामुळे त्या नात्याने मी बहीणच आहे त्यांची योगायोगाली राखी पौर्णिमेच्या आजूबाजूला आले मा म्हणजे जरुरी नाही की धाग्याने बांधलं पाहिजे नातं तर आधीच बांधलेलं आहे आमचं सा, मुंडेसाहेबांनीच बांधलेलं आहे पण आज योगायोगाला माहेर वाशिनीसारखा माझा इथे सत्कार झाला म्हणजे वहिनींनी पण मला अगदी ओटीबीटी भरून स्वागत केलं आणि भरभरून भेट मला राखीची मिळालेली आहे ताई पण दौऱ्यामध्ये मला वाटतं दिवाळी होते तर भाऊरीजेला त्यांनी ओवाळलं होतं तर आज माझा योग आला आणि खूप मला आनंद वाटतोय की आज या योगामुळे मी आले श्रावणाचा आहे दरवर्षी यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना श्रावणातलं आहे माहेरी खूप स्वागत झालं